नमस्कार मित्रांनो, मी उमेश सदाशिवराव कांगोकर, अंधेरी पश्चिम मुंबईवरून. मी सनय छत्रपती शासन पक्ष या पक्षातर्फे मी वॉर्ड नंबर 70 विलेपार्ले पश्चिम येथून निवडणूक लढवीत आहे. माझी निशाणी आहे पुस्तक. चालवा मस्तक, निवडा पुस्तक. मी तुमच्यापर्यंत ढोल ताशे बडवत तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही. मी आलो तर एकटा येईन, नाही तर माझ्याबरोबर एक दोघे माझे सवंगडी असतील. जर त्यांना देखील जर सिंगल सिंगल यायचं असेल तर ते येऊ शकतात, नाहीतर ये मैं अकेला ही काफ़ी हूँ. तर मित्रांनो, आज तुम्ही बघताय की मोठे मोठे पक्षवाले मोठमोठ्या गाड्या घेऊन जात आहेत, 50-50, 100 लोकांना जेवण घालतायत, आपल्याबरोबर घेऊन फिरतायत. पण माझ्या पक्षाकडे असं काही नाही आहे. आम्ही आमचा एकच मुद्दा घेऊन निघालो आहे, जो भ्रष्टाचार चाललेला आहे तो आम्हाला मिटवायचा आहे आणि तो या पुढच्या 5 वर्षात तर आम्ही तो मिटवू. आणि या मुंबईला आमचे संस्थापक जे नामदेवराव जाधव यांचं एक स्वप्न आहे, या मुंबईला सिंगापूर करायचं आणि ते आम्ही खऱ्यामध्ये उतरवून दाखवू. मी तुमच्याकडे एकटा येईन, माझ्याकडे जे पत्रक आहे ते द्यायला येईन आणि याप्रमाणे तुम्ही घरी असाल तर मी येईन, तुम्हाला भेटीन, नसाल तर पत्रक ठेवून जाईन, पण मी तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही. पण असे काही पक्षवाले आहेत जे तुम्हाला पैसे देत आहेत, तुम्ही नक्की ते पैसे घ्या, कारण ते तुमचेच पैसे आहेत. त्यांनी जे लाटलेले होते पैसे तेच तुम्हाला पैसे देतोय, तुम्ही घ्या. पण शेवटी ज्यावेळी तुम्ही मतदानाच्या दिवशी जाणार त्या दिवशी तुमचे जे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही एक ॲव्हरेज बनवा, एकदम चांगला कुठला, त्याप्रमाणे त्याला मत द्या. तुम्ही मला मत नाही पण दिली तरी पण माझं हे कार्य असंच सुरू राहील. धन्यवाद. Umesh Kangokar, अंधेरी पश्चिमवरून.